आता एक महत्त्वाची बातमी येते पुण्यातूनच. पुण्यातील मॉल ही बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. विमाननगरातील फिनिक्स सिटी मॉलला अज्ञातानं ईमेलद्वारे ही धमकी दिल्याचं कळतंय. या प्रकरणी विमाननगर पोलिसांनी धमकीचा ईमेल पाठवणाऱ्यांविरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. धमकीचा ईमेल पाठवणाऱ्यांचा आता पोलिसांकडून शोधही सुरू आहे. त्यामुळे पुण्यातनं ही सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. पुण्यातील मॉलला आता बॉम्बनं उडवून देण्याची ही धमकी देण्यात आलेली आहे. विमाननगरमधील फिनिक्स सिटी मॉलला ही धमकी दिलेली आहे. ईमेलच्या माध्यमातून ही धमकी देण्यात आली होती. आता हा ईमेल पाठवणारी ही व्यक्ती नेमकी कोण आहे या संदर्भात पोलिसांनी तपासही सुरू केलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय फिनिक्स मॉल जे विमाननगरमध्ये आहे तिथे आता सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व उपाययोजना सुद्धा केल्या जात आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.